नमस्कार, मी ऐश्वर्या केडेकर, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अधिकारी आणि ठेकेदाराच्या मनमानी कारभाराचा खेड रेल्वे स्टेशन परिसरातील नागरिकांना नाहक त्रास. महाडमध्ये 6 फ्लॅट फोडून एकाच रात्रीत चोरट्यांचा धुमाकूळ. हवामान विभागाचा येलो अलर्ट, पुढील 4 दिवस सतर्क राहण्याच्या सूचना. आणि ब्रिलियंट करिअर अकॅडमी संचलित रामराजे इंटरनॅशनल स्कूलचा 100% निकाल जाहीर. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड शहरालगत असणाऱ्या रेल्वे स्थानक परिसरात सध्या रस्त्याचं काम सुरू आहे आणि त्यामुळे येथील स्थानिक रहिवासी, व्यापारी, वाहन चालक आणि प्रवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. ऐन पावसाळ्याच्या तोंडावर हा रस्ता खोदून ठेकेदार आणि अधिकारी मनमानी कारभार करत असल्याचा आरोप येथील स्थानिकांकडून करण्यात येतोय. रेल्वे स्थानक परिसरात गेल्या काही दिवसांपासून रस्ता, गटारं दुरुस्तीचं काम सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. सध्या राज्यात अवकाळी पावसाचं संकट घोंगावत असून संध्याकाळच्या वेळी पाऊस पडत असल्याचं आपण दररोज पाहतोय. सध्या मान्सून देखील तोंडावर आला असून यंदाच्या वर्षी मान्सून वेळेवर दाखल होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच पुढील 4 ते 5 दिवस रत्नागिरी जिल्ह्याला येलो अलर्ट हवामान विभागाने जारी केलाय. त्यामुळे तर रेल्वे स्थानक परिसरात रस्त्याच्या कामासाठी केलेल्या खोदकामामुळे नागरिक, व्यापारी, वाहन चालक आणि प्रवासी नाराजी व्यक्त करतायत. या संदर्भात संबंधित ठेकेदाराशी संपर्क साधला असता त्यांनी पावसाळ्यापूर्वी हे काम करण्याचा आपला प्रयत्न असल्याचं सांगितलं. मात्र अवघ्या काही दिवसावर पावसाळा आला असताना देखील हे काम पावसाळ्यापूर्वी पूर्ण होईल याची शाश्वती येथील नागरिकांना नसल्याचं त्यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना स्पष्ट सांगितलंय.
आज या रस्त्यासंदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत येथील एक डॉक्टर आहेत, डॉक्टर साळुंके साहेब. साळुंके साहेब नमस्कार. दीपवाहिनीमध्ये खरं तर पावसाळ्याच्या तोंडावर ह्या रस्ता संपूर्णपणे उकरून ठेवलेला आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नमस्कार.
तुम्हाला काय याच्यामुळे त्रास सहन करावा लागतो काय?
नाही, भरपूरच त्रास आहे. तर एकतर पुरा रस्ता उकरून ठेवला, चिखल झालेला आहे. 2-4 वेळेला याच्यामध्ये ॲक्सिडेंट झाले आता 2 दिवसामध्येच.
हां,
आणि रात्री लोकांचं भयंकर हाल होत आहे. बिल्डिंगवरनं पाऊस, आता अवकाळी पावसाचं एका दिवसातच गटारं सगळी तुंबून गेली. पण यांच्या गटाराला कुठलंही आउटलेट नाही, गटारामध्ये इनलेट नाही आहे आणि रस्ता कधी पूर्ण होणार हे पण काही सांगत नाही. त्यांच्या कुठल्या वरिष्ठांना कुणालाही विचारलं तर ते योग्य उत्तर देत नाहीत.
संबंधित ठेकेदाराशी फोनवरनं बोलणं केलं असता ठेकेदार म्हणतात की पावसाळ्यापूर्वी काम करण्याचा प्रयत्न करू, पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
ते बोलणं झालं करू, पण ते ह्याच्या या उकरल्यामुळे काही लक्षात एवढ्या लवकर होणारच नाही हे काम. त्यांनी जे सगळं उकरून टाकलंय
खरं तर आता नेहमीप्रमाणे 7 जूनला मान्सून कोकणात दाखल होतो.
त्याच्या अगोदर यावर्षी येणार आहे मान्सून.
तर त्यामुळे रस्त्याचं काम लोक कधी पुरं होणार आणि लोकांचा हाल कधी संपणार? जवळ या ठिकाणी हजार एक कुटुंब राहत असतील त्या सगळ्या संकुलामध्ये, मोठे मोठे अधिकारी राहत आहेत, त्यांचं पण लक्ष नाही या ठिकाणी.
सगळ्यांचे हाल करून ठेवले, सर्वांचे हाल करून ठेवलेले आहेत.
ते
काय म्हणताय काका तुम्ही?
आमची इथं कॅन्टीन आहे, आम्हाला इथून मटेरियल न्यायला आणायला प्रॉब्लेम होतो, सगळा भयंकर त्रास.
मग तुम्ही असं ठेकेदारांशी वगैरे कुणाशी बोलला नाहीत का?
त्यावेळेला सुपरवायझरशी काल पण सकाळी मी भांडण केले सकाळी स्वतः, बोला आम्हाला इथं वरती जायचं आहे, तुम्ही वरती तिकडून फिरून जा, कुठून जाणार फिरून? ठेकेदारांना मी बोललो तर ते ठेकेदार बोलतात नाही तुम्ही इकडून जा, तिकडून इकडून जाता येणार नाही. पूर्ण खोदून ठेवलं, निदान एक साईड खोदून एक साईड पुरं केला पाहिजे होतं ना.
पण आता हे काम पावसापूर्वी होईल असं वाटतं का तुम्हाला?
आम्हाला वाटत नाही आहे, आम्हाला तरी वाटत नाही आत्तापर्यंत, कारण ह्यांचं काम स्लो आहे एकदम.
गेले 2 महिने ड्रेनेजचं
2 महिने नुसतं ड्रेनेजचं काम करतायत, 2 महिने
आता या पावसामध्ये येणाऱ्या
प्रचंड दुर्घटना होणारच आहे, त्याला जबाबदार कोण राहणार?
प्रचंड काही ना काही होणार,
परवा पण एक टेम्पो घसरून त्यात बरीचशी लोक आडवी झाली.
खेड स्थानकात येणाऱ्या प्रवाशांना देखील चिखलातूनच वाटचाल करावी लागणार आहे.
खूपच प्रचंड हाल चालू आहे.
वाटचाल करावं लागतं.
ठेकेदाराचा हा गैरव्यवहार आहे, टोटली गैरकारभार आहे ठेकेदाराचा.
तो मनाला येत नाहीये, काम फास्ट
विचारा शैलीच
चव्हाण साहेब, तुम्ही काय सांगाल?
काय नाही, काय बोलणार, कॉन्ट्रॅक्टरची मनमानी चालू आहे. PWDच्या मॅडमना वारंवार आम्ही फोन करतोय, त्यांचं म्हणता अधिकारी सुद्धा नाही इथे.
इथं हजर नव्हतं,
रात्रीचं काम केलं जातं आहे, दुर्घटना होतात. त्या दिवशी तिथे इलेक्ट्रिकल पोलला शॉक लागला, 2 दिवस इथे लाईट नव्हती.
लाईटच नव्हतं, लाईटच नव्हतं.
आमचे धंदेवाल्यांचं एवढं नुकसान होतं आहे, ते सगळं उकरून ठेवलं आहे. आता लोक कशी येणार या साईडला?
आम्ही इकडे आमचं माझी इथं कॅन्टीन आहे, आणि रेल्वेला माल सप्लाय करतो, हॉस्पिटल आहे, त्यांचा दवाखाना आहे, परत करेला दवाखाना आहे, काय पेशंटला काय
नाही, हॉस्पिटल्स आहेत, हॉस्पिटलवर पेशंटना उचलून आणायला लागते खांद्यावर. रात्री एका आजींना अगदी स्ट्रेचरवर बाहेर पाठवून त्यांना आतमध्ये आणावं लागतं. कसं येणार ही लोक? म्हणजे कसलाही विचार न करता मनमानी पद्धतीने खोदून टाकलं त्यांनी
नक्कीच खरं तर अधिकारी आणि ठेकेदारांच्या मनमानी कारभारामुळे हा सगळा प्रॉब्लेम तयार होत आहे.
आणि कुठले कोणी उत्तर देत नाही, कोण गेलं विचारायला
उत्तर नेत नाही कोण, अधिकारी नाही
इथं
जबाबदार कोणी वागत नाही
इथे
अधिकारी कोणी
आहे.
आहे. आता उकरून ठेवून गेले, आता
जबाबदारी घ्यायला कोणी
परत चिखल,
संध्याकाळी पाऊस पडला की इथे चिखल होणार आहे, कशी लोक जाणार?
हे पाणी सगळं तुंबून राहतंय, गटाराला इनलेट पण केलेलं नाही त्यांनी.
काल तर पूर्ण म्हणजे असं चिखलातून चालत यावं लागतं.
किती वेळा सांगायचं?
खरंच नक्कीच या ठिकाणी पावसामुळे लोकांना, नागरिकांना, येथील स्थानिक व्यापाऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. चिखलातून मार्गक्रमण करावं लागत आहे. ठेकेदार अधिकारी यांच्या मनमानी कारभाराचा फटका सर्वसामान्य नागरिकांना सहन करावा लागत आहे. दीपवाणीसाठी राकेश कोळी, खेड.
तर महाडमध्ये एकाच रात्रीत चोरट्यांनी 6 फ्लॅट फोडल्याची घटना घडली आणि लाखोंचा ऐवज चोरी झाल्याची शक्यता आता पोलिसांनी वर्तवली आहे. महाड शहरामध्ये प्रभात कॉलनी परिसरातील 2 वेगवेगळ्या बिल्डिंगमध्ये रात्री चोरट्यांनी 6 बंद फ्लॅट फोडले असल्याचं समोर आलंय. प्रभात कॉलनी परिसरातील श्रीजी रेसिडेन्सीमध्ये 2 ठिकाणी तर प्रतीक बिल्डिंगमध्ये 4 फ्लॅटमध्ये चोरी झाल्याचं समजतंय. श्रीजी रेसिडेन्सीमध्ये दिलीप घाडे आणि स्वप्नील ओझरे यांच्या फ्लॅटमध्ये चोरट्यांनी चोरी केली असल्याची माहिती श्रीजी रेसिडेन्सीचे अध्यक्ष महेश धामणसे यांनी दिली. घटनास्थळी महाड शहर पोलीस दाखल होत त्यांनी संपूर्ण चोरी संदर्भात अधिक माहिती घेत गुन्हा दाखल करण्यात आलाय.
तर सध्या राज्यावरती अवकाळी पावसाचं संकट घोंगावत आहे. रत्नागिरी जिल्ह्याला देखील येलो अलर्ट प्रशासनाच्या वतीने जारी करण्यात आलाय. सोमवारी दुपारी जिल्ह्याच्या बहुतांश ठिकाणी अवकाळी पावसाने आणि सोसाट्याच्या वाऱ्याने हजेरी लावली. त्यामुळे वातावरणात थोड्याफार प्रमाणात गारवा निर्माण झाला तरी आंबा बागायतदार मात्र आता हवालदिल झालेले दिसून आले आहेत. मंगळवारी देखील प्रशासनाकडून येलो अलर्ट जारी करण्यात आला असला तरी पुढील 5 दिवस तरी अवकाळी पावसाची शक्यता देखील आता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे अशा प्रकारच्या सूचना प्रशासनाच्या वतीने करण्यात आल्या आहेत. ब्रिलियंट करिअर अकॅडमी संचलित रामराजा इंटरनॅशनल स्कूलचा 100% निकाल लागलाय. CBSE board अंतर्गत 10वीच्या परीक्षेचा ब्रिलियंट करिअर अकॅडमी संचलित रामराजा इंटरनॅशनल स्कूलचा 100% निकाल लागला असून या शाळेतील ओवेस नागोठणे याने 92% मार्क्स मिळवत शाळेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे. तर स्वराज मुरुडकर याने 90% मार्क्स मिळवत द्वितीय क्रमांक प्राप्त केला आहे. शिस्तबद्ध अभ्यासाचे नियोजन, प्रचंड मेहनत आणि ध्येयदृष्टीने केलेला अभ्यास यामुळेच हे यश मिळाले असे मत ओवेस नागोठणे यांनी व्यक्त केले. विद्यार्थ्यांना त्यांच्या कलेनुसार यश मिळाले पाहिजे यासाठी शाळा कटिबद्ध असून शिक्षकांकडून विद्यार्थ्यांसाठी अतोनात मेहनत घेतली जाते. इयत्ता 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासाचे वेगळे पॅटर्न शाळेने तयार केले असून त्याचीच प्रचिती ही निकालामध्ये प्राप्त झाली आहे. या यशामध्ये पालकांचा, शिक्षकांचा आणि शाळा प्रशासनाचा महत्त्वाचा वाटा आहे. या घवघवीत यशाबद्दल संस्थेचे संचालक संदीप राजपुरे, संदीप खोचरे, संदीप सावंत आणि डॉक्टर उमेश वैशंपायन यांनी विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे कौतुक केले. तर राज्यातल्या शिक्षक आणि पदवीधर निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या असल्याची माहिती समोर आली आहे. भारतीय निवडणूक आयोगाने 8 मे रोजी राज्यातील शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघातील निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर केलं होतं. यानुसार विधान परिषदेच्या 2 शिक्षक आणि 2 पदवीधर मतदारसंघातील निवडणुकांसाठी 10 जून रोजी मतदान होणार होतं, तर 13 जून रोजी मतमोजणी होणार होती. आता ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पुढे ढकलली गेली आहे. आयोगाकडून नवे वेळापत्रक लवकरच जाहीर केले जाणार आहे. या निवडणुका पुढे ढकलाव्यात यासाठी अनेक शिक्षक संघटनांनी मागणी देखील केली होती. त्यांच्या या मागणीला अखेर यश आलंय. शिक्षक आमदारकीची निवडणूक 10 जूनला जाहीर झाल्यामुळे लोकसभेची निवडणूक ड्युटी आटोपून सुट्टीवरती जाणाऱ्या शिक्षकांच्या आनंदावरती विरजण पडलं होतं. अखेर आनंदाची बातमी आली आहे. निवडणूक आयोगाने जाहीर कार्यक्रम तूर्त मागे घेतला. शिक्षक भारतीचे कार्याध्यक्ष सुभाष किसन मोरे यांनी आमदार कपिल पाटील यांच्यासोबत दिल्लीत जाऊन भारत निर्वाचन आयोगाकडे मागणी केली होती, तर हायकोर्टात याचिका देखील दाखल करण्यात आली होती. तरी आता या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आहेत.
बांधतिवरे तालुका दापोली येथे वार्षिक सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आली होती. यावेळी या महापूजेला संदीप राजपुरे यांनी सदिच्छा भेट देत आशीर्वाद घेतले. यावेळेस त्यांच्यासोबत सागर जगदाळे, मालुसरे भुवड, विशेष म्हणजे तिन्ही पिढ्या एकत्रित काम करताना पाहणे अतिशय आनंददायक असल्याची प्रतिक्रिया यावेळेस व्यक्त करण्यात आली. मुंबईमध्ये सोमवारी दुपारी झालेल्या अवकाळी पावसामुळे घाटकोपर येथे वादळी वाऱ्यामुळे एक महाकाय होर्डिंग पेट्रोल पंपावरती कोसळला आणि मोठी दुर्घटना घडली. या अपघातातील मृतांची संख्या वाढती असून हा आकडा आता 14 वर गेलाय. 75 जण जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. त्यापैकी एक व्यक्ती गंभीर जखमी असून 43 जणांवरती रुग्णालयात उपचार सुरू आहे. 31 जणांना डिस्चार्ज देण्यात आलाय. बचाव कार्य अद्यापही सुरूच आहे. आतापर्यंत 74 लोकांना वाचवण्यात यश आलंय. मुंबईमध्ये सोमवारी अचानक झालेल्या अवकाळी वादळी आणि मुसळधार पावसामुळे अनेकांनी या पेट्रोल पंपावरती आसरा घेतला होता. मात्र त्याच वेळी पेट्रोल पंपालगत असलेला एक अवाढव्य होर्डिंग वादळी वाऱ्यामुळे थेट पेट्रोल पंपावरतीच कोसळला. या होर्डिंग खाली तब्बल 80 वाहनं अडकल्याची माहिती समोर आली. पेट्रोल पंप, CNG pump यामुळे हा संपूर्ण भाग ज्वलनशील असल्यामुळे इथे गॅस कटर वापरता येत नव्हता. या दुर्घटनेमध्ये 13 जणांचा मृत्यू राजावाडी रुग्णालयात तर एक व्यक्तीचा मृत्यू सायन रुग्णालयात झाल्याची माहिती घाटकोपर पोलिसांनी दिली. तसेच या दुर्घटनेतील जखमींना घाटकोपरमधील राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या दुर्घटनेतील मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखांची मदत राज्य सरकारने जाहीर केली आहे. जखमींच्या उपचाराचा खर्च देखील सरकार करणार आहे. घाटकोपर होर्डिंग दुर्घटना प्रकरणी पंतनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पेट्रोल पंप मालक भावेश भिडे आणि जाहिरात कंपनीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून IPC कलम 304, 338, 337, 34 अंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात अधिक तपास पंतनगर पोलीस करत आहेत. मुंबई महानगरपालिका डिझास्टर ऍक्ट अंतर्गत संबंधित कंपनी आणि रेल्वे प्राधिकरणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. 120 बाय 120 फुटाचा हा अवाढव्य बॅनर राज्य सरकारच्या जागेमध्ये अनधिकृतपणे लावल्यामुळे हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याच्या आजूबाजूला 3 अजून मोठे अनधिकृत होर्डिंग बॅनर आहेत, त्यांच्यावर देखील पालिका कारवाई करणार आहे. घाटकोपरमधील होर्डिंग दुर्घटनेची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घटनास्थळी पोहोचत पाहणी केली. यावेळी घटनेमधील मृतांच्या कुटुंबियांसाठी 5 लाख रुपयांच्या मदतीची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्वरित केली. तसेच या दुर्घटनेतील दोषींवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल अशी प्रतिक्रिया देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. मुंबईतल्या सर्वच होर्डिंग्सचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता दिल्या.
तसंच अनधिकृत होर्डिंग्ज तातडीने हटवण्याचे आदेश देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देखील घटनेची पाहणी करून अपघाताची माहिती जाणून घेतली.
66 कॅज्युअल्टी आहे आणि 4 लोकांचा दुर्दैवानं मृत्यू झालेला आहे. आणि साईटवरती आता जी घटना घडलेली आहे तिथं अजून 4 लोकांचा मृत्यू झाल्याचं आम्हाला कळालेलं आहे. तर एकंदर 8 लोकांचा दुर्दैवानं मृत्यू झालेला आहे. अजून 20 ते 30 लोक ट्रॅप आहेत असावेत असा अंदाज आहे, संशय आहे. त्यांना त्या ठिकाणी काढायचं काम चालू आहे. आणि त्याचप्रमाणे ह्याच्या पुढं जी काय ॲक्शन घेण्यात येणार आहे ते माननीय मुख्यमंत्र्यांनी ऑलरेडी त्याच्याबद्दल जाहीर केलेलं आहे, सूचना दिलेली आहे.
या अगोदर देखील तक्रारी झाल्या होत्या.
आमदार योगेशदादा कदम यांनी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना दापोली विधानसभा मतदारसंघातून 25,000चे मताधिक्य देईन नाहीतर निवडणूक लढणार नाही अशी भीष्म प्रतिज्ञा केली आहे. 4 जूनला त्याची त्यांनी आठवण ठेवावी असं वक्तव्य यावरती माजी आमदार संजयराव कदम यांनी पत्रकार परिषदेत केलंय. या मतदारसंघात महायुतीच्या ज्या ज्या नेत्यांनी पदाधिकाऱ्यांनी सुनील तटकरे यांचं काम केलंय त्यांच्याच गावात अनंत गीते हे आघाडीवर असतील असा दावा देखील यावेळी संजयराव कदम यांनी या पत्रकार परिषदेत बोलताना केलाय. तर संजयराव कदम यांनी याआधी त्यांच्या गावात पाहावे असा पलटवार सचिन धाडवे यांनी पत्रकार परिषद घेऊन या वक्तव्यावरती केलाय. यावेळी त्यांनी संजयराव कदम यांनी आधी त्यांच्या गावात पाहावे असा सल्ला दिलाय. उद्योजक सदानंद कदम यांनी जामगे या गावी लावलेल्या मतदान बूथवरून संजयराव कदम यांनी शिवसेना नेते रामदासभाई कदम आणि आमदार योगेशदादा कदम यांच्यावरती टीकास्त्र डागलं होतं. त्यांच्या याच टीकेला भरणे येथील शिवसेना कार्यालयात शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे यांनी पत्रकार परिषदेत घेऊन संजयराव कदम यांना प्रत्युत्तर दिलंय. यावेळी सचिन धाडवे यांनी माजी आमदार संजयराव कदम यांच्यावरती टीकेची तोफ डागली.
गाव आपल्या पाठीशी किती आहे ह्याचा पहिला त्यांनी आत्मप्रश्न करावं, नंतर दुसऱ्यांच्या गावाबद्दल बोलावं. आज संजय कदम यांनी एक पंचवार्षिक कार्यक्रम चालू केला आहे. प्रत्येक गावागावात जाणं, वाडीवाडीत जाणं, भावकी भावकीत जाणं आणि त्या ठिकाणी भांडणं लावणं. कुठं सुखा आनंदानं जे गावं आहेत, ज्या वाड्या आहेत, त्या प्रत्येक वाडीत जाऊन भांडणं लावायचं काम आज संजय कदम करतायत. जामग्याला बूथ लावलं म्हणजे मोठं नाव कमवलं नाही. आज जामग्याचं बूथ लावलं म्हणून सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा पेपरच्या माध्यमातून ते एक मोठी बातमी करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. पण संजय कदमांनी ह्याचा विचार करावा की चिंचघर गाव हा आपल्या पाठीशी 100% होता, तो आता आपल्या पाठीशी किती आहे? आज त्याच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, कारण चिंचघर गाव हा आता महायुतीच्या पाठीशी भक्कमपणे आलेला आहे. त्याच्यामुळं संजय कदमांनी आपल्या गावाचं पहिलं आत्मप्रश्न करावं, नंतर दुसऱ्यांच्या गावावरती टीका करावी असं मी त्यांना नक्कीच सांगेल. आज जामग्यामध्ये जी कामं झालेली आहेत ती सर्व कामं लोकहिताची आहेत.
असं कुठलंही लोकहिताशिवाय काम झालेलं नाही आणि अतिशय चांगली कामं त्या ठिकाणी भाईंच्या आणि दादांच्या माध्यमातून ती झालेली आहेत. संजय कदम आपण सुद्धा गेली 5 वर्ष आमदार होतात. जर जामग्यामध्ये विकास कामं झाली, म्हणजे विकास कामं निकृष्ट झाली होती किंवा खोटी झाली होती हे तुम्हाला आता आठवतं आहे. मग ज्यावेळेला आपण आमदार होतात त्यावेळेला त्या कामांची चौकशी का केली नाही? तुमच्याकडे 5 वर्ष होती, त्या 5 वर्षामध्ये आपण ती कामं करायला पाहिजे होती. आज तुम्ही आमदार असतेवेळी एक टर्म तुम्ही आमदार झालात आणि तुम्हाला जनतेने नाकारलं, ह्याला कारणच ते आहे. आज तुम्ही विकास कामं करून त्या 5 वर्षामध्ये चांगली विकास कामं केली असती तर आज लोकांना तुम्हाला पुन्हा निवडून दिलं असतं. पण तुम्ही विकास कामं न करता प्रत्येक गावामध्ये भांडणं लावायचं काम केलं म्हणून तुम्हाला लोकांनी नाकारलेलं आहे. त्यामुळं कुठेतरी पत्रकार परिषद घेऊन किंवा पेपरला खोटे बातमी देऊन जनतेची दिशाभूल करण्याचं काम थांबवा. आज प्रत्येक गावामध्ये दादांच्या आणि भाईंच्या माध्यमातून अनेक विकास कामं होत आहेत आणि 2024ला योगेश दादा हे 100% आमदार होणार आहेत. आणि आपली आता आपण जे गावोगाव जाऊन जे कामं करता, म्हणजे जे कटकरस्थान रस्ता आहे त्याचं उत्तर तुम्हाला आता येत्या 4 तारखेला भेटणार आहे. आता निवडणुका झालेल्या आहेत आणि निवडणुकीतून जनता जे का तुम्हाला उत्तर पाहिजे ते उत्तर तुम्हाला ह्या 4 तारखेला निकालानंतर समजेल आणि दूध का दूध का पाणी का पाणी त्या ठिकाणी होणार आहे. अतिशय चांगलं काम दादांच्या आणि भाईंच्या माध्यमातून ह्या दापोली मतदारसंघामध्ये चालू आहे आणि हे चालू असतेवेळी <coughs> त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वादविवाद न करता जनता ही दादांच्या आणि भाईंच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. त्यामुळं आपण कुठंतरी आता आत्मविश्वास करावं की दादानी भाई चांगलं काम करतायत म्हणून गावात भांडणं लावून गावामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन ती भांडणं लावायची, आणखीन दुफळी निर्माण करायची, ही कटकारस्थान थांबवा. कारण कालच तुम्हाला मी एक सुकिली गावचा एक विषय सांगेल. <coughs> सुकिली गावामध्ये किरकोळ वाद झाला होता माझ्याबरोबरती, तो आम्ही आमच्या आपसात मिटवला. त्यानंतर हे महाशय आले. आता आमचा आपसात वाद मिटतोय, त्या ठिकाणी माझ्या आमदाराने येऊन तर नाक खुपसायची काय गरज नव्हती, त्यांनी नाक खुपसला तिथं तरी पण. आणि नाक खुपसल्यानंतर त्यांची अवस्था आम्ही काय केली आणि त्यांनी ते काढता पाय घेतला, त्या ठिकाणी थांबले पण नाहीत नंतर. आज आपली अवस्था काय आहे ती म्हणजे सुकिली गावाने सुद्धा बघितली त्यावेळेला. तेव्हा आपण लायकीत जा, तेव्हा दादांवरती भाईंवरती बोलते वेळी त्या विचार करून बोलत जा. तुम्हाला आम्ही हजार वेळा सांगितलेलं आहे. आज तिथे पोलीस प्रवास सुद्धा होता, 10-15 पोलीस होते. त्यावेळी या आमदाराने काय शब्द वापरले ते पोलीस म्हणजे पोलिसांसुद्धा ऐकलं, म्हणजे एवढा खालच्या थराला हा माणूस जातो. तेव्हा कुठंतरी विचार करून काम करत जा. आज दादानी भाईंच्या पाठीशी संपूर्ण जनता ठामपणे उभी आहे आणि 2024ला आमदार योगेश दादा कदमच होणार आहेत हे तुम्हाला मी ठामपणे सांगतो.
तर सलग 4 ते 5 वर्षापासून आंबडवे राज्यमार्गाचं काम सुरू आहे. हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं होत असतानाच दरवर्षी पावसाळ्यात या रस्त्यावरून प्रवास करणे अवघड होत असतं. अशीच काहीशी परिस्थिती रात्री निर्माण झाल्याचं काल पाहायला मिळालं. रात्री अवकाळी पावसाच्या जोरामुळे या राज्यमार्गावरती चिखल झाला. आता प्रवास करणं त्यामुळे कठीण झालं. सदर राज्यमार्गाचं काम अपुरं असून ज्या ज्या ठिकाणी काम सुरू आहे त्या त्या ठिकाणी ठेकेदाराने पूर्णतः रस्ताच गायब केल्याने प्रवासी वर्गाला अपघाताला सामोरं जावं लागतंय. अनेक दुचाकी वाहने स्लिप होऊन अपघात होत आहेत. सदर राज्यमार्गाचे काम हे नियोजन शून्य कारभार पद्धतीने करण्यात येत असतानाच कामाचे ठेकेदार अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनी करत असून त्यांच्यावरती अधिकारी वर्गाचे लक्ष नसल्याने आणि यांचेच साटेलोटे असल्याने या निकृष्ट दर्जाच्या कामावरती कोणतीही कारवाई होत नाही. त्यामुळे शासन या राज्यमार्गावरती लक्ष घालणार की नाही असा प्रश्न जनसामान्यांमधून उपस्थित केला जातोय. याबाबत मनसे कार्यकर्ते यांनी या प्रवासादरम्यान पाहिलेली अवस्था भयानक असून यावरती पावसाळ्यात रस्त्याचं काम पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा दिला.
जय महाराष्ट्र. मी मुस्तकीम काडूनकर, मंडणगड तालुका उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आंबावडे ते राजीवाडे हा रस्त्याचा रुंदीकरणचा काम चालू आहे. आम्ही अनेक वेळा यांच्याशी संपर्क साधून यांच्याशी चर्चा करण्यात आली होती की बाबा जेवढा तुमच्यापासून झेपल तेवढाच तुम्ही रुंदीकरण करा, तेवढाच तुम्ही काम पूर्ण केल्यानंतर पुढचा टप्पा करा, परंतु ते ऐकले नाही. आज मंडणगडपासून तर जवळजवळ महाडच्या त्या जुई तुरीलपर्यंत एवढा रस्ता खोदलेला आहे आणि हा मंदीच पाऊस आला. पाऊस आल्यानंतर यांची खरी परिस्थिती काय आहे, एवढी बिकट परिस्थिती झाली की मोटरसायकलवाल्यांची स्लिप मारत आहेत, मोटरसायकल बंद पडत आहेत, मोटरसायकल वाल्यांचा अपघात होत आहे. फोर व्हीलरची देखील ती परिस्थिती आहे. आज व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता की काय परिस्थिती करून ठेवली आहे, सर्व चिखलाचं राज्य करून ठेवलेलं आहे. अनेक वेळा यांच्याशी संपर्क समजावून देखील हे काय बोलले की आम्ही पावसाच्या अगोदर करू, पावसाच्या अगोदर करू, पण आम्ही बोलत होतो की बाबा पाऊस हा कधी पण पडेल, का की उन्हाळा असा होता, गरमी अशी परिस्थिती होती, समोर आलेली होती की बाबा हे कधीही पाऊस पडू शकते, परंतु हे ऐकले नाही. ह्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आज अपघात होत आहेत, मोटरसायकल बंद पडत आहेत किंवा मोटरसायकल स्लिप होत आहेत, ह्यांना जबाबदार कोण? आज मी पनली स्टॉप जवळ आहे फक्त आणि फक्त ह्या कारणासाठी की बाबा मोटरसायकल आणि फोर व्हीलरसाठी पाट रस्त्याने त्यांनी जावं, का की शेनाल मार्गे जर गेले तर ते शेनालपर्यंत पोचणार नाही ह्याची खात्री आम्हाला आहे, म्हणून आम्ही आज पनली स्टॉप जवळ आहोत. परंतु काय करायचं यांचं, ह्यांच्यावरती कारवाई नको व्हायला का?
साईराज मित्रमंडळ खेरडी पांढरीची वाडी आयोजित 20वा वर्धापन दिन आणि साई उत्सव सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यानिमित्ताने माजी आमदार सूर्यकांत दळवी, माजी सभापती किशोर देसाई, रुपेश बेलोसे, संदीप देसाई यांचा मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष विजय करबेले, दशरथ करबेले, मनोहर करबेले, निलेश करबेले, अरुण करबेले आणि मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते.
याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.